पाटणसारख्या डोंगरी भागातील कुंभारगावसारख्या मोठ्या ग्रामपंचायतीच्या सर्वांगीण विकासात बहुमोल योगदान देणाऱ्या सरपंच म्हणून सारिका योगेश पाटणकर ओळखल्या जातात. स्वातंत्र्याचे स्वप्न पाहून छत्रपती शिवरायांच्या माध्यमातून ते प्रत्यक्ष साकारणाऱ्या राजमाता जिजाऊ आणि स्त्री शिक्षणाचा वसा घेऊन त्यांच्या उद्धारासाठी लढणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन महिला सक्षमीकरणाचा ध्यास आणि वसा घेऊन सारिका योगेश पाटणकर यांची वाटचाल सुरू आहे. आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवून पाटण तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात आदर्श महिला सरपंच म्हणून सारिका पाटणकर यांचा नावलौकिक आहे.
अ, नमस्कार, मी सारिका योगेश पाटणकर, सरपंच, ग्रामपंचायत कुंभारगाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा. अ, खूप खूप आनंद होतोय. म्हणजे अशा पद्धतीने दैनिक प्रभातने हा जो सर्व सरपंचांचा सत्कार केला, सन्मान केला, अ, एक नवीन प्रेरणा मिळते काम करण्यासाठी की आपली दखल घे घेतली गेली आणि ह्या ह्या सन् सन्मानातूनच पुढे जास्ती चांगल्या पद्धतीने काम करण्याची ऊर्जा मिळेल आणि इथून पुढे गावच्या विकासासाठी किती अ, आपण काय काय करू शकतो याची माहिती, मार्गदर्शन सुद्धा आलेल्या मान्यवरांकडून मिळालं. त्याबद्दल दैनिक प्रभातचे अगदी मनापासून खूप खूप आभार आणि असेच त्यांनी अ, स- पुरस्कार सोहळे घेत जावे आणि नवीन निर्वाचित सर्व न- नवनिर्वाचित सरपंचांना अ, ऊर्जा मिळावी, प्रेरणा मिळावी अशी अ, आशा ठेव अ, बा आशा करते आणि धन्यवाद. Thank you.